नमस्कार मंडळी, माझं नाव Nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. बऱ्याच दिवसांनी फॅमिली व्लॉग करतोय, कारण आजचा दिवस थोडा निवांत आहे. कारण आलेलो आहे गावी. गावी आलो की थोडं निवांत असतं. दोन चार महिने थोडं इकडं तिकडं शो नाटक ह्या सगळ्यात बिझी होतो. फॅमिली व्लॉग व्लॉग कमी होत होते. पण आज आलेलो आहे गावाला, म्हणजे वणवशीला माझ्या आजोळी आलो आहे. आणि त्याचं खास कारण आहे की गेल्या वर्षी माझे आजोबा ऑफ झाले, सो त्यांचं श्राद्ध आहे, त्याच्यासाठी आलो आहे. सो सगळेच आलो आहे, आई आले, मावशी आले, मावशीची मुलं आलेत आणि आम्ही सगळे आलो आहे. बहीण आहे. आणि दोन तीन महिने आजीसुद्धा गावाला मुंबईला होती, म्हणजे इकडची पण आजी मुंबईला होती, हा घर बंद होता आणि आई पप्पांची आई पण होती, दोन्ही आज्या मुंबईला होत्या. पण विषय आला की मुंबईला ब्लॉग माझे कमी येत होते, सो जास्त दिसण्यात आल्या नव्हत्या. पण आता गावी आलो आहे तर बोललो चला आज फॅमिली ब्लॉग करतो. आणि बऱ्याच दिवसांनी असं आहे. आणि आज जायचं आहे जरा दाभोळला जातो आहे आता, सामान आणायचं आहे, कारण उद्या बाबांचं श्राद्ध आहे, तर त्याच्यासाठी बऱ्याच असं सामान आणायचं आहे. आता सगळेच निघतोय, मी निघतोय, मावशी मम्मी सगळे निघतोय. घर बिंद बंद होता दोन महिने, बाकी आता होळीला शिमग्याला येतीलच. हे चला, येतेस ना?
होय होय.
आहे तू येतेस?
मी नाही.
चल
कशाला?
जाऊ फिरून येऊ दाभोळ बंदर. दुसऱ्या सुनतच्या इथं जाऊन येऊ माहेरात.
हा?
ह्या सुनतच्या माहेरात आलेस ना, दुसऱ्या सुनतच्या माहेरात जाऊन येऊ.
हो.
मावशी अर्ध पैसे मला दे. अ मावशी
मावशी भाता हाक मारताय.
पैसे दे मला,
हे घे, हे घे,
बटर आणायला.
हे घे बटाटा पैसे.
बटर आणू की बनपाव आणू?
हम्म बनपाव आण. आमच्या बाबांना बनपाव आवडायचा ना.
हा, आणि अजून
आणि बर्फी, गुलाबजाम.
तू येतेस ना?
मी नाही आता, माझ्या नाही चालू.
हा, दुसरे आहे कुठे आहे? वाय वाय चल आहे, मच्छी आणायची आहे,
हे ग.
हा,
मच्छी
मच्छी आणणार आहो ना, आणा मच्छी ना.
हवं, जर जर मी आणता.
आणू. चला निघालो,
आता मामा येईल बघ, तो साप हे करील.
जातोय दाभोलला. हाफ पॅन्ट वर मम्मी बोलते हाफ पॅन्ट काय घालताव.
नाहीतर काय.
आता गावाला आला गावासारखा राहायचा, गावठी शाप. <laughs>
अरे इथं कवल आहे ह्याचा.
मी हाफ पॅन्टला मुंबईत पण मॉल बिल फिरायला, सीवूडचा तो मोठा मॉल आहे ना, हाफ पॅन्टनी फिरलो एकदा. मला असं काय नाही, गावी आलो की आम्ही असंच असतो, मजा येते. मम्मी बोलते काय फुल पॅन्ट घाल, तर कुठं काय सोन बघायला जायचं आहे फुल पॅन्ट घालून?
हा.
भेट गावाला पोरी नाहीत एक तर, सगळ्या मुंबईत आहेत, इकडं कोण नाही.
बघितलं मग कोणी.
अगं ये
कोण आहे?
हे प्रेरणा.
काजूच्या भाजीची सोय करते तुला.
हा बघ,
मध्ये मध्ये आहेत त्या रस्त्यावरच्या काजूवर आहेत.
रस्त्यावर तर भरपूर आहेत पूर्ण एक टायमाला.
कौल आहेत अजून.
स्टॉपवर
आता काजूचा सीझन आलेला आहे, काजूच्या बिया खायला जायचं आहे.
राहू ती येऊन बसेल मानगुटी. मी जा खा जाताना खात गेले ते काढले तिथे जवळ होते.
हा बघा,
कोण?
काजूची बोंडा पण आलेत, बिया पण आहेत, बोंडा पण आहेत.
ते तिथे
दगडच भेटत नाही.
आईला बिया बघ वर कसले आलेत.
वर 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 अहो त्याच्या वर
आपलंच मामाचं.
घरकुल आहे का आपले?
यो पडला, ए, पडला पडला पडला.
त्याच्या वर पण पिक्क आहे.
दाखव.
हा तो चांगला आहे, ख हे नाही खवखवत नाही
कोलटवून खातो, भाजून मस्त लागतो.
असं.
हम्म पोलटोन भारी वाटते खायला.
काय
हा एकच काजू आलाय.
हे लपवून ठेव, संध्याकाळी जाताना घेऊन जाऊ.
कुठे आपल्या इकडे असुतला.
कसं कोण घेऊन जाईल?
चिखल जोपर्यंत तिथे
हा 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 आल्यावर.
काहीच बघू शकता, इथं आम्ही काजूच्या बिया लपवल्यात. तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर इथे येऊन घेऊन जा. असंच असेल इथे येऊन घेऊन जा. गावी पेप्सी खायचे. पहिल्याला आम्ही आलो ना वनवशीत की पेप्सीच खायचे, आणि आता पण खातोय. पहिली दोन रुपयाला भेटायचे, आता किती रुपये भेटते?
रे ही दोन रुपयालाच आहे.
पहिली पन्नास पैशाला भेटायची, दोन रुपयाला काय बोलतोस?
तू शाळेत जाताना खायचीस?
हम्म.
ते तुझ्या वेळेला पन्नास पैसे.
नाही, आम्हाला एक एक रुपयाला भेटायचे.
हम्म आम्हाला एक रुपये, आता दोन रुपये.
माझ्या वेळेला पन्नास पैशाला.
शाळा कुठं असायची?
आणि
ती बघ तिथून हा माझा रोड.
हा इथून. मग साफ का नाही केलास आता जायला?
हा इथंच रोड.
आता जाऊ दे, कंटाळा.
आता पोरत नाही राहिले ना.
थांबा हो, रायगड
इकडे आले.
उलटा फिरत आले.
फिरायला. अरे गणपती पोळ्यात नाही इथं दापोलीत नाही आले, इकडं नाही यायचं तर
आई इकडून यायचं ते. अरे त्या?
चला चला
चला.
बाबू चल.
चलो.
पाच मिनिटात दाभोल टच नाक्यावर उतरलोय. जायचं इथं रेशन दुकान आहे, तिथं जरा टॅम द्यायचा आहे, थंब द्यायचा
अरे बाबा, तुझा लहानपणीचा मित्र.
हो माझा मित्र आहे.
आहे, केवायसी. कारण केवायसी झाली नाही तर आम्हाला रेशन भेटणार नाही. हा
मग बोलते किती घमंड पडले रामू.
चलो,
हम्म एकत्र फिरत होतो आम्ही.
इथून नाक्यातून डॉक्टर तिकडे डॉक्टरला बाजारात वगैरे जायला आहे आणि तिकडे बंदर आहे दाभोळचा.
शाळेपर्यंत.
दाभोळच्या बाजारपेठात आलो. इकडे आलो ना की खरेदीला इकडे येतो आतमध्ये. हे सगळे आलो, सामान बराच घ्यायचं आहे.
का आपण आणायचं काय कोण?
केळीची पाने,
इकडच्या पंचक्रोशीतली बरीच जण इकडे येतात सामान न्यायला. आम्हाला पण जिन्नस
ये
केळीची पाने आपण काढायचे
घ्यायचे.
केसांची पानं.
ना.
हो, खायची पानं बघ किती आहे.
भटजीची लिस्ट आहे.
हा
तांदळाचं पीठ.
चला, आता ना शिमग्याला एवढी गर्दी होईल ना इकडं, तुफान.
चला, मावरा बघूया.
दाभोलचा बस स्टॉप आहे आणि तिकडून आज आता मावरा बघायला जातो.
रंगाचे
किती शंभरला?
चार आहे पाच दिले.
जास्त घेतो आम्ही अजून
काय लिलाव चालू आहे काय तुझा?
तीन.
ह्याच्या.
सांगतो सर टाका म्हणून.
हम्म.
काय का
खायचं आहे आपल्याला.
सर्गाची पोरं लय बारीक आहेत.
लुटतेस का काय?
हम्म.
एक माझ्या पोरीला टाका सारखा.
एक एक माझ्या पोर एक माझ्या पोराला पण टाका, एक माझ्या बायकोला पण टाका.
ह्या बिचारा हिला टाकायचं होणार यार.
होणार आहे.
मग हा टेस्ट आता
किती आहेत?
ते आम्ही युट्यूब वरती पाठव, सॉरी
टेस्ट करून सांगेल.
अजून दोन दोन टाका, तीन टाका.
याच्यावरती व्हॉट्सअप वरती पाठवू बनवून.
हे किती झाले?
ढोमा आहे हे ढोमा.
हा हे किती झाले?
बारा चौदा झाले.
चौदा ना?
असं क्वचित येतो फॅमिली सोबत फिरायला. परवा आलेलो तर आम्ही जरा लोकेशन रेकी करायला आलेलो, मित्र मित्रच आलेलो. आज फॅमिली सोबत आलोय. आमच्यासाठी असं लोकल
राईड द्याल काय?
राईट पाहिजे.
काका एक गाडीत बसून काढा मला उतरा.
आहे, कधीही पण येऊ शकतो, कधी या, म्हणजे आता नवल नाही. आता जरी पर्यटक आले ना तरी वाव किती सुंदर, कारण पहिल्यांदा बघतात ना. आणि आमच्या डोळ्यांनी बघतो रोज.
हे बोटिंग येऊन जाऊन तीस रुपये आहे.
चला
आम्ही इथली जाऊ, आम्हाला कुठली बोटिंग.
इथून येऊन जाऊन जर पर्यटकांना फिरायचं असेल तर येऊन जाऊन तीस रुपयात फिरतात.
तीस रुपये एक एका मागे
तेव्हा ही मोठी लॉन्च आहे रे, लय लांब जाते.
आवरायची.
एवढी आहे बघ, सात सात आठ आठ दिवस जातात ना लांब.
हम्म हम्म.
पुढे आहे इकडे वेल्लूर, अंजनवेल असे गाव आहेत.
झोपाव.
तिकडे धोपाव, तिकडे साक्री. नको आम्ही फिरला वाव.
ए थांब,
भावाने मोंगा केला नाही.
वत वत.
आमच्याकडे पोपटी नाही, आमच्याकडे मोंगा बोलतात. रायगडला पोपटी बोलतात, रत्नागिरीत मोंगा बोलतात.
आमच्या मोंगा बोलतात.
जबरदस्त.
आम्ही काय वेगळा हो काय?
अरे हे पण टाकलंस काय?
उड्या मारायला लागले अंडी.
पावटं गावठी आहेत का रे?
हा.
हो कसले दिसत आहेत. रताली पण आहेत, कवाट पण आहे.
आम्हाला पण दाखवते याच्यावर.
हे.
मंगलीकडे आलोय आणि मम्मी इकडं मस्त आहे की बांगडं तळते.
हम्म, मग पाव.
आज तेल किती टाकलास?
हा तर तेलाशिवाय मच्छी होती का?
किती वीस जणांचं जेवण करतेस काय?
मग पाहुणेच तेवढे आहेत.
वासाल ते मजबूत. चला आज मच्छी खायची आहे.
हम्म.
Good morning. दिवस दुसरा मंडळी. आजोबांचा आज वर्षश्राद्ध होता, तो आता झालंय, पूजा वगैरे झाले, पाया पडले आणि आता मी निघतोय लांजाला शूटिंगच्या दरम्यान. मागे गेलं शॉर्ट फिल्मच्या शिमग्यावर, आता शिमग्यावरून गाणं येतोय, त्याची शूटिंग आहे. सो लांजाला आहे, तर तिथून जायचं आहे, पोचायचं. आता बारा वाजताची गाडी आहे मांडवी, तिने अडव अडवलीत उतरायचा प्रयत्न करायचा आहे. ते गाडी भेटेल की नाही आता मला डाऊट येतोय, बघूया. इथून निघालोय तर इथून वनवशीतून दापोलीत बस बघायची आहे, ब दापोलीतून परत खेडात जायला बस बघायची आहे, तिथून ट्रेन, परत तिथून बाईकने जायचं आहे. सो असा प्रवास आहे. आजोबांना आता जाऊन वर्ष झाला, त्यांची आठवण कायमची जाईल. आता दोन्ही आजोबा या जगात नाहीत, आजोबांचं प्रेम आता आठवणीत राहील. गेल्या वर्षी पण आजोबा ऑफ झाले ना, त्याच दिवशी माझा रात्री कार त्या दिवशी माझा रात्री कार्यक्रम होता रत्नागिरीमध्ये. म्हणजे तो मी कॅन्सल नव्हता करू शकत, कारण तो महाराष्ट्र शासन आयोजित नमन सोहळा होता आणि तिथे गव्हर्नमेंट सर्टिफिकेट वगैरे भेटलं. सो बाबांचा अंत्यविधी बारा वाजता झाला दुपारी, त्याच्यानंतरला मी रत्नागिरीत गेलो. खरं तर पाऊल जात नव्हते इथून निघायचे त्या दिवशी, त्यावेळेस म्हणजे ज्या दिवशी आजोबा ऑफ झाले आणि त्याच दिवशी कार्यक्रम. पण कलाकार कोणासाठी थांबत नाही, अशातली गोष्ट असते. <clears throat> आणि कलाकार कलाकार असतो, त्या मनातले दुःख तसेच ठेवून स्टेजवर दुसऱ्यांना हसवायचं असतं. असो, मी एवढा मोठा कलाकार नाही, पण कलाकार बनण्याचा प्रयत्न करतो. कलाकार कसा असावा, कलाकारांनी काय शिकावं, कलाकारांनी काय बोलावं हे करण्याचा प्रयत्न करतोय, शिकतोय अजूनपर्यंत आणि यापुढे पण शिकत राहीन. चला, मन होत नाही होतं जायला. आजी चार पाच आज्या आलेल्या, म्हणजे माझ्या आजीची आज्या पण आलेल्या. सो शूट वगैरे केलं नाही जास्त, कारण श्राद्ध होता, सो मला योग्य वाटलं नाही. तर काल केलं, पण आज सगळे आलेले रिलेटिव्ह वगैरे. पण असो, आठवण येते आता मला.
चिपळूणला आलोय, ट्रेन दोन्ही मिस झाले, आता वाया वाया जायला लागतोय. दापोलीतून खेडला आलो, खेडवरून आता चिपळूण एस टी डेपो, इथून बघतोय डायरेक्ट लांजा वगैरे भेटले ना तर बरा होईल. दुपारचे वाजले आता सव्वा दोन. जास्त चिपळूणमध्ये येणं जाणं होत नाही बस डेपोला, पण आज योग आलाय, बरं आहे.
रवा कसा उठतोय कसा कसा.
सहावी गाडी आहे, सहावी म्हणजे वनवशीतून दापोली पहिली गाडी, तिथून दापोलीतून खेड दुसरी, खेड टू चिपळूण तिसरी, चिपळूण ते रत्नागिरी चौथी, रत्नागिरीतून हा इथं देवगे फाटा आहे ना, देवगे फाटा पाचवी आणि ही सहावी बाईक.
देव देव सहावी
दिवसभर प्रवास आहे. <laughs> ट्रेन चुकल्या दोन ट्रेन चुकल्या म्हणजे लेटच झालो, गावावरून एस टी टायमावर नाही भेटल्या.
दिवस प्रवासातच गेला.
आता कुठल्या गावात जायचंय?
आता कोटात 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 कोल्हे कोट.
कोटा. कोटात, कोल्हे कोटात. संध्याकाळ झाले, भावाला न्यायला. इकडं शूटिंग चालू आहे. माझा शेड्यूल उद्याच आहे, आज काय माहिती आज पण नसेल. अवतार झालाय बेकार.